देखील आगमन झालाय. विष्णू शेठ नारायण पाटील त्याच्या साथी समेत पाहू शकाल दर्शन पाटील यांचं देखील आगमन झालंय. त्यांचं नक्कीच नक्कीच मान्यवरांचं देखील स्वागत केलं जाईल. मैदानाकडे विचार केला चापेवाडी संघ आणि वाघेरा संघ. वाघेरा संघाने टॉस जिंकून पहिला धाडसी निर्णय स्वीकारला गेला. ऑफसाईडच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल होते तोपर्यंत चांगले क्षेत्र विकेटची चान्स इथे गमावली गेले आणि ते संतोष सारख्या फलंदाजाला जीवदान मिळालंय. फार मोठी चुका पाहायला मिळाली चापेवाडी संघाच्या मध्ये. संतोषनं एकट्याने पहिल्या साऊंड पहिल्या राऊंडमध्ये नऊ चेंडूमध्ये तब्बल एकोणचाळीस धावा कुठल्या होत्या, त्याच फलंदाला जीवदान दिलंय. मी म्हणेन सगळ्यात प्रमुख विकेट मी म्हणेन संतोषची होती आणि इथून चुका पाहायला मिळाल्या पहिल्या चेंडूवरती. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला. फाईन डिग्री मध्ये क्षेत्ररक्षक पोहोचेल तोपर्यंत वन बाउन्स सीमा पार आहे तोय. प्रवीणच्या बॅटना दणदणीत दणदणीत चौकार, जरूर रनआउटची चान्स. त्याचनंतर जबरदस्त फटका पाहायला मिळाला. फाईन लेग रिजन मध्ये आलेला जबरदस्त फटका, चार धावा मिळाल्या. दुसऱ्या चेंडूवरती चौकारानं खातं ओपन केलंय आपलं वैयक्तिक आणि सांघिक. वाघेरा टीमचा विचार केला, पहिल्या राऊंडमध्ये चांगली फटकेबाजी दाखवली, दोन्ही नॉट आउटमध्ये परतले होते आणि जबरदस्त सामना जिंकून दिला होता. फटका जबरदस्त फटका बसलाय, फाईन लेग रिजनच्या वरतून खेचला गेलाय अजयच्या वरतून. येस, वन बाउन्स सीमा पार चौकार पाहायला मिळेल. सलग दुसरा चौकार प्रवीणच्या बॅटमधना. नक्कीच चान्स होती, झेल घेण्याचा प्रयत्नही झाला होता, थोडासा मात्र चेंडू मागे राहिला आणि फिल्डर होता तो पुढे गेला आणि वन बाउन्स सीमा पार चौकार पाहायला मिळाला सलग फाईन लेग रिजन मध्ये. विचार केला दोन सलग चौकार ठोकले या फलंदाज प्रवीणना, हॅट्रिकची चान्स चौकाराची असणार आहे बघा. फटका जबरदस्त पुन्हा एकदा फसला गेलाय. आता शॉर्ट ऑफ थर्ड मॅन मध्ये क्षेत्ररक्षक पाहू शकलो, कुठली चुकी नाही होणार. लागलेला पहिला धक्का वाघेरा टीमला, गडी बाद होते प्रवीण. चला वाघेरा टीम नेक्स्ट बॅट्समन तयारीत राहायचं बघा. अगोदरच विचार केला पहिला ते धक्का लागलाय वाघेरा टीमला. चौथ्या चेंडूवरती विकेट संपन्न केले गोलंदाजानं, जबरदस्त गोलंदाजी केली होती मात्र क्षेत्ररक्षकानं साथ दिली नव्हती. आणि इथे मिड विकेट रिजन मध्ये अजय या फलंदाज झेल सोडला गेला होता. भरतचा विचार केला, चार चेंडू फेकी केले, आठ धावा खर्च केला, सलग दोन चौकार केल्यानंतर चांगला कमबॅक पाहायला मिळाला. चांगला लेंथवरती चेंडू, अचूक टप्प्यावरती चेंडू फेकून चांगला गडी बाद केला गेला. अक्षयनं चांगला झेल घेण्याचा प्रयत्न केला आणि चांगला जजमेंट दाखवला गेला. लागलेला पहिला धक्का वाघेरा टीमला. विचार केला चौथ्या चेंडूवरती बाद केलाय भरत, पुन्हा ऑन ऑन सज्ज गोलंदाजी ट्रॅकवरती. पाचवा चेंडू जबरदस्त वेग, तेज तरार चेंडू फेकला तर लाईन लेंथ खराब पाहायला मिळाली. पंचांच्या इशाऱ्याला एक अतिरिक्त धाव मिळेल, बोनसच्या स्वरूपात एक धाव ऍड होईल. तब्बल धाव फलकावरती धावा लागल्यात नऊ धावा.
सरसावून मारण्याचा प्रयत्न केला होता, या देखील चकमा दिला. या देखील चेंडूवरती विचार केला, डॉट चेंडू सांगता त्याला पाचवा चेंडू निर्धाव फेकला गेला. नऊ धावा धावफलकावरती लागले गेल्या वाघेरा संघाच्या एक गडी बाद असताना. शेवटचा चेंडू या षटकामधला, तीन षटकाचा सामना असणारे बघा दोन्ही संघांनी दक्षता घ्यायची आहे. अठरा चेंडू सामना, अठरा चेंडूमध्ये किमान तीस ते पस्तीस धावा कराव्या लागतील. फटका पुन्हा एकदा फसलाय, बॅटच्या रडारमध्ये चेंडू घेता आला नाहीये. बॅक टू बॅक सलग दोन डॉट चेंडू खेळल्यानंतर धावफलकावरती धावा पाहू शकाल. तब्बल एक गडी बाद नऊ धावा.
Thank you so much. तर व्यासपीठावरती शुभ सन्मान पार पाडला जाईल. आपण पाहू शकाल ज्यांच्या माध्यमातून दरवर्षी खैरवाडी टीमला मात्र सन्मान चिन्ह देण्यात येत असतात, माननीय श्री विष्णू शेठ नारायण शेठ पाटील डायघर यांचा शुभ सन्मान मी करण्यासाठी आमंत्रित करतोय. मी आमंत्रित करतोय खैरवाडी गावातील पांडुरंगजी भगत यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मात्र त्यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करायचा आहे. माईची उबदार शाल, प्रेमाचे प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा मात्र या ठिकाणी शुभ सन्मान पार पाडला जाईल. कमालीचं योगदान सातत्यानं त्यांच्या माध्यमातून खैरवाडी टीमला लागत असतं. क्रिकेटवरती प्रचंड प्रेम असणारं व्यक्तिमत्व, क्रिकेटला गुरु मानणारा विष्णू शेठ पाटील डायघर यांचा मात्र या ठिकाणी शुभ सन्मान पार पाडला जातो आपण पाहतोय. तसेच त्यांच्या समवेत माननीय श्री दश दर्शन पाटील या साहेबांचा शुभ सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो हिरामनजी खैर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मात्र त्यांचाही या ठिकाणी शुभ सन्मान पार पाडायचा आहे. खूप मोलाचं सहकार्य त्यांचं लाभलं गेलं या स्पर्धेसाठी आपण पाहतोय. आपण या स्पर्धेमध्ये आलात, आपला बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिला, आपलं पुन्हा एकदा या आयोजकांच्या माध्यमातून आणि या स्पर्धेच्या माध्यमातून मनस्वी खूप खूप आभार असतील. तर आदिवासी ठाकूर संघटना पनवेल या संघटनेच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी तब्बल दोन हजार रुपयाचा आर्थिक सहकार्य लाभला गेला. मात्र तसेच उपाध्यक्ष माननीय श्री राघव जी वाघ या साहेबांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी तब्बल पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य लाभलं गेला. तसेच धनाजी निरगुडा विभागीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून त्यांच्या माध्यमातून तब्बल पाचशे रुपयाचं आर्थिक सहकार्य लाभलं गेला. या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत असेल.
जाऊया मैदानाकडे. दुसरं षटक चालू असताना तब्बल चांगली गोलंदाजी राहिली विजयच्या माध्यमातून. विचार केला विजयने विजयने तब्बल तीन चेंडू फेकले गेले, एक चौकार केल्यानंतर चांगला कमबॅक पाहायला मिळाला. संतोषने पहिल्या डावामध्ये यष्ट्या वाकवल्या गेल्या, जबरदस्त तेज तरार चेंडू फेकला गेला होता आणि यष्ट्यावरती चेंडू आदळला आणि दुसरा धक्का लागला. बिग विकेट मैदानाच्या बाहेर काढून देण्याचं काम केलंय. ज्या फलंदाजानं पहिल्या फेरीमध्ये वर्चस्व निर्माण केलं होतं, तब्बल नऊ चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा बनवल्या त्या त्याच फलंदाजाला इथे यष्ट्या वाकवल्या जातात. बॅक टू डगआउट सं संतोषचा खेळीचा पारीचा अंत होत आहे तेरा या धावसंख्येवरती. विचार केला दुसरं षटक चालू असताना तब्बल तेरा धावा, दोन विकेट. वाघेरा संघाचा नवीन फलंदाज बघा अगोदरच तयारीत राहायचा मित्रांनो. टाइम अलर्ट असणार बघा, टाइम आपल्याकडे फार कमी आहे. विचार केला तीन एक्स्ट्रा सामना देखील खेळवायचे बाकी असणार आहे अद्यापपर्यंत. विचार केला पै पहिल्या सेकंड राऊंडचा पहिला सामना झाला होता भास्कर इलेव्हन दुधाणे श्री गणेश मोरबे संघानं जबरदस्त सामना जिंकवला गेला. तब्बल एकटे आणि सहा चेंडूमध्ये अठ्ठावीस धावा टोकल्या श्यामनं. श्याम भगत या फलंदाजानं जबरदस्त फलंदाजी दाखवली आणि सामना सहजरीतीने जिंकला गेलाय. दोधाने इलेव्हन संघ पाहू शकाल. विचार केला दुसऱ्या फेरीमधला दुसऱ्या राऊंडचा दुसरा सामना पाहू शकाल. विचार केला हाय स्कोअरला चार चेंडू सामना फिनिश झाला बघा. उरलेल्या दोन चेंडू सामना बाकी असणार आहे. चार चेंडूमध्ये विजयनं लाजवाब गोलंदाजी केली. विचार केला चार धावा खर्च केल्या, त्यानंतर एक सफलता प्राप्त केली. ब्लॉकलचा मारा पुन्हा एकदा लोअर फुलटच होता. मिड विकेट रिजन मध्ये क्षेत्ररक्षक असणार. चेंडू उचलेल फेकी करणार तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट.
Thank you. तर ब पाहू शकाल या स्पर्धेतून रजा घेत असताना माननीय श्री विष्णुशेठ नारायण पाटील तसेच त्यांच्या समवेत दर्शनजी पाटील या स्पर्धेमध्ये आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिला. आपलं पुन्हा एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून लाख लाख आभार असतील. Thank you.
शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकामधला विचार केला तर थोडंसं रनअपने अडथळा निर्माण येतोय. सोनूचा जर विचार केला फुलटॉस चेंडू होता, तिथे एक सिंगल जरूर आले. पिंटूना पिंटूना चेंडू प्लेस केला होता आणि तब्बल या षटकाचा जर विचार केला फार कमबॅकिंग षटक फेकण्याचं काम केलं विजय या गोलन. तब्बल पाच धावा खर्च केला. बॅटची इनसाइड एज चांगले क्षेत्ररक्षण तोपर्यंत फंबलिंग पाहायला मिळालं. एक धाव सहजरीतीने कंप्लीट. चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं तोपर्यंत एक धाव सहजरीतीने कंप्लीट झाल्या. एक धावेच्या मदतीने संघ जाऊन पोहोचले तब्बल वाघेरा संघ खेळ करत असताना तब्बल दोन गडी असताना पंधरा धावसंख्या. शेवटचं स्लॉगवरचं अंतिम षटक असणार. विचार केला तर वाघेरा संघाबरोबर चांगली गोलंदाजी केली अद्यापर्यंत चापेवाडी संघानं. शेवटचं षटक शेवटचं षटक कशा प्रकारे स्लॉगरचा अंतिम षटक कशा प्रकारे खेळ केले सोनू आणि पिंटू. तिसरी आणि चौथ्या क्रमांकाची जोडी खेळपट्टीवरती पाहू शकाल. विचार केला पहिल्या फेरीमध्ये चांगली फटकेबाजी दाखवली ती वाघेरा संघाच्या संतोषनं. यात संतोषला फक्त आणि फक्त एक चौकार पाहायला, त्याचनंतर विकेट मिळवली ते गोलंदाज विजयनं. नवीन गोलंदाज भगवानला पाहू शकाल. लॉंग ऑफ रिजनमध्ये क्षेत्ररक्षक येईल तोपर्यंत चेंडू उचली फेकी करण तोपर्यंत एक सिंगल. सिंगलने काही फरक पडणार नाही चापेवाडी संघाला. इथून आक्रमण रूप धारण करावं लागले पिंटू आणि सोनूला. विचार केला धावफलकावरती तिसरं षटक चालू असताना प्रगतीपथावरती तब्बल सोळा धावा दोन विकेट वाघेरा संघाचा. उरलेल्या पाच चेंडूवरती आक्रमण रूप धारण करावं लागले पिंटूला. विचार केला पिंटूचा जवळपास एक चेंडू सामना केला, एका धावेचं योगदान दिलाय. यस चांगली गोलंदाजी पाहू शकाल. लेग स्टंपच्या वरतून चेंडू निघून गेलाय. डॉट चेंडू सांगता झाले सुरेख गोलंदाजी. धावा बनवायच्या आहेत वाघेरा टीमला, मात्र त्या धावा बनवू देत नाहीये गोलंदाज. विचार केला भगवाननं दोन चेंडू एक धाव खर्च केले. डॉट डिलिव्हरी पाहायला मिळाली. चांगल्या लेंथवरती, अचूक लेंथवरती मारा करतोय सातत्याने. विचार केला या शेवटच्या षटकामध्ये धावा बनवू देत नाहीये. लेंथवरती पुन्हा एकदा मारा, गोलंदाजी फॉलवरती डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, फार मोठी चुका, मात्र बॅकअप चांगला राहिला. पुन्हा एकदा खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. काही गरज नव्हती फेकी करायला आणि ते एक धाव सहजरीतीने कंप्लीट. स्ट्राईकवरती सोनूला पाहू शकाल. सुरेख डॉट चेंडू काढला होता, मात्र गोलंदाज फॉलवरती चेंडू देखील अडवला होता गोलंदाज भगवाननं, मात्र एक सिंगल पाहायला मिळाली. सोनू स्ट्राईकवरती आला गेलाय. धावपलकावरती धावा पाहू शकाल. तब्बल दोन गडी बाद असताना वाघेरा संघाची धावसंख्या सतरा. शेवटचे तीन चेंडू या सत्रामधले विचार केला, चांगली गोलंदाजी अद्यापर्यंत राहिले. पहिल्या षटकामध्ये विचार केला, भरत पॉवर प्ले षटक फेकण्याचं काम केलं होतं, ज्या भरतने अवघ्या नऊ धावा खर्च केल्या. त्याच नंतर विजयनं अवघ्या सहा धावा खर्च केल्या होत्या. तिसऱ्या षटकामध्ये देखील सुरेख गोलंदाजी होते. तोपर्यंत थोडंसं पंपलिंग पाहायला रनआउटची चान्स, तोपर्यंत यस रनआउटच्या स्वरूपात बाद व्हावं लागलं सोनूला. इथे सॅक्रिफाईस विकेट केले गेले. मी म्हणेन नक्कीच चौथ्या चेंडूवरती एक रन एक विकेट मिळेल. धावफलकावरती धावा पाहू पुढे पाहू शकाल तब्बल अठरा धावा. तर आजच्या दिवसामध्ये नक्कीच दहा टीम होत्या, दहा टीममधून पाच सामने पाहू शकाल. विचार केला हाय स्कोअरला बाय होते. हाय स्कोअर वाघेश्वर इलेव्हन खैरवाडी संघाला मिळाले. तब्बल पन्नास धावा कंप्लीट होत्या त्यांच्या आणि त्याच नंतर त्यांना बाय दिली होती हाय स्कोअरला. तर नवीन फलंदाज एंटर झालाय पाचव्या क्रमांकाचा जोमा. जोमाला पाहू शकाल. उरलेल्या दोन चेंडूवरती एखादा मोठा फटका यावा लागेल, कारण धावफलकावरती धावा पाहू शकाल. तिसरं षटक चालू असताना तब्बल अठरा धावा, तीन विकेट वाघेरा संघाचे. आता उरलेल्या दोन चेंडूवरती एखादा जर मोठा फटका जर आला तर नक्कीच एक सन्मान स्कोर उभा करेल वाघेरा संघ. कारण विचार केला पाठचा सामना तब्बल बेचाळीस धावा गाठल्या होत्या मोरबे संघाने आणि सहजरीतीने सामना जिंकला गेला. जबरदस्त लाईन लेंथ पाहावी लागेल गोलंदाजाला. तेच तरार चेंडू फेकला होता, मात्र ऑफ स्टंपच्या भरपूर बाहेर चेंडू फेकला गेला. एक अतिरिक्त धाव मिळेल. एकोणीस धावा धावफलकावरती लागल्या. वाघेरा संघाचा जर विचार केला फलंदाजी सुरेख झाली नाही आहे, कारण पहिल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त नऊ धावा पॉवर प्ले षटकामध्ये आणि एक विकेट. प्रवीण सारख्या फलंदाजाला बाद व्हावं लागलं. त्याच नंतर विजयने देखील संतोषला बाद केलं आणि सहा धावा फक्त दिल्या. आणि तिसऱ्या षटकामध्ये जबरदस्त फुलटॉस चेंडू होती, जबरदस्त समालोचक कक्षाला सलामी देताना हा मोठा फटका खेचून काढलाय. जोमाच्या बॅटमधनं आलेला मोठा तडका पाहायला मिळतोय. सहा धावा, सहा धावेच्या मदतीने धावफलकावरती धावा पाहू शकाल. तब्बल चोवीस धावा कंप्लीट झाल्यात. मी मगाशीच म्हटलं होतं एखादा मोठा मोठा फटका यावा लागेल आणि तो मोठा फटका जरूर आलाय पाचव्या चेंडूवरती.
शेवटचा चेंडू, चोवीस धावा कंप्लीट झाल्या, पंचवीस धावा, पंचवीस धावा धावफलकावरती. पाचव्या चेंडूवरती कमालीचा फटका पाहायला मिळाला, एक जबरदस्त फटका. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू शॉर्ट अप वरती पुल करण्याचा प्रयत्न. तोपर्यंत पहिल्या इनिंगचा खेळ समाप्त झाला. पहिल्या इनिंगमध्ये तब्बल अठरा चेंडू सामना केला वाघेरा संघानं आणि तब्बल धावफलकावरती धावा लगावल्या गेल्या तब्बल पंचवीस. येणारे अठरा चेंडू आणि सव्वीस धावेचं लक्ष ठेवले चापेवाडी संघाला. तर मी विनंती करतोय वाघेरा संघ वेळ न घेता लगेच मैदानामध्ये उतरायचा मित्रांनो. तर जशी दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल कॉमेंट्री बॉक्समध्ये मी विनंती करतोय शांताराम सर आपण देखील यायचं आहे बघा. नानू सांबरे सर देखील आला, आपणास देखील विनंती करतोय आयोजकांना थोडंसं सहकार्य करायचं देखील दुसऱ्या सत्रामध्ये मी घेऊन जातोय नानू सर आणि Shantaram sir.
Hello hello thank you so much Prakash Bhagat sir. मैदानावरती एक रोमांचक स्थिती पाहायला मिळाली. वाघेरा संघाच्या माध्यमातून पहिल्या पूर्वार्धमध्ये फलंदाजी पाहायला मिळाली. अठरा चेंडूंचा पूर्वार्ध संपला आणि अठरा चेंडूमध्ये धावा बनवण्यामध्ये यशस्वी ठरला पहिल्या पूर्वार्धमध्ये टीम वाघेरा संघ. पंचवीस आणि सव्वीस धावेची गरज असताना दुसऱ्या पूर्वार्धमध्ये आपल्याला टीम पाहायला मिळते चापेवाडी संघ मैदानाच्या आतमध्ये. आज खऱ्या अर्थानं शांताराम सर मैदानाचा विचार केला तर वाख्याने जोग खैरवाडी संघाचा विचार केला तर एक भव्य दिव्य आपल्याला स्पर्धा मैदानावरती आजमावली जाते आणि दुसऱ्यांदा ही लाईव्ह टेलिका त्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेक्षकां प्रेक्षक वर्गांना भेटीला आणून दिल्या. खूप सारा शुभेच्छा देतोय टीम आयोजक वाघाच्या आपल्याला पाहायला मिळतोय. वाघेश्वर खैरवाडीच्या माध्यमातून संकल्पना दुसऱ्या फेरीतला दुसरा सामना मैदानावरती रंगताना पाहायला मिळतोय. शांताराम सर, नक्कीच एकंदरीत काय सांगशील खैरवाडीच्या आयोजनाबद्दल?
तर निश्चितच thank you so much Nanu sir. अगदी आजचा चौथा दिवस या स्पर्धेचा आणि भव्य दिव्य ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. जय वाघेश्वर इलेव्हन क्रिकेट संघ मुरबे खैरवाडे यांच्या वतीने ही स्पर्धा आज चार दिवसाची स्पर्धा आपल्या भेटीस आलेली आहे. आलेल्या सर्व तमाम क्रीडा रसिकांचं आणि या दोन हजार चोवीसच्या सत्रामधील ही पहिली स्पर्धा दोन हजार चोवीसचा एक शानदार पर्व आपल्याला पाहायला मिळतो. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. आज खऱ्या अर्थाने या स्पर्धेचा शेवट आहे आणि शेवटच्या दिवसातील आपल्याला पाहायला मिळेल ही स्पर्धा.
बबन दादा, तुमचं सुद्धा मनपूर्वक सरशी स्वागत आहे या स्पर्धेच्या वतीनं. अगदी तुमची स्पर्धा आहे आणि या स्पर्धेचा आज भव्य दिव्य शेवटचा सोहळा मात्र संपन्न होण्या अगोदर तुमचंही मनपूर्वक सरशी स्वागत आहे. आणि इथे जमलेल्या माझे सर्व मान्यवरांचं आणि या तर विजयासाठी सहा बॉल आणि पाच धावेची गरज आहे. तर दोन्ही संघाला विनंती आहे ऑर्गनायझर कमिटीची की आपण स्पीडअप घ्या आणि टीम मीटिंग जास्त घेऊ नका, नाहीतर तुम्हाला पॅनलाइज केली जाईल. विकेट घेतला तरी आपण एकत्रित जमू नका असा ऑर्गनायझर कमिटीचा निर्णय आहे, नाहीतर दोन धावीची पॅनल्टी तुम्हाला स्वीकारावी लागेल. प्रत्येक संघाला विनंती आहे, इथून जी स्पर्धा चालू होईल आणि सामने चालू होतील त्यासाठी अगदी सुवर्ण संधी इथे आम्हाला पंचाने आणि ऑर्गनायझर कमिटीने आणि या फटक्याचा अगदी तोलदा पाठवलेला आहे आणि सामना सुद्धा जिंकलेला आहे. तुमचं दोन्ही संघांचं अर्धिक अर्धिक अभिनंदन. तर या पुढीलचा सामना इथे पाहायला मिळेल, एका बाजूला खैरवाडी तर एका बाजूला चापेवाडी संघ. तर टॉससाठी आपण या लगेचच वेळ घेऊ नका प्लीज, आपण वेळ वाचवण्याचा प्रयत्न करा. अजूनही आपल्याला सामने बॅलन्स आहेत.
तर खेळाडू वर्ग आपण लगेचच या इथं टॉस केला जाईल. तर या मॅच मॅन ऑफ the मॅचचा किताब जातोय एक चांगली दमदार फलंदाजी करत असताना, तर एक षटक टाकत असताना विजय ठरला या मॅन ऑफ the मॅचचा. एक षटक टाकत असताना सहा धावा खर्च केल्या, एक विकेट आणि फलंदाजी करत असताना तीन चेंडू आणि सात धावा. विजयला मी विनंती करा आपण कमान टेच मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरला. आणि संघनायकाला सुद्धा विनंती करा आपण लगेच इथे टॉस केला जाईल. एक मुख्य आयोजकाचा संघ मैदानावरती लढताना आज पाहायला मिळेल. एक दमदार लढती मैदानावरती आज खऱ्या अर्थानं आयोजकाच्या माध्यमातून हे लॉस शंतराम सर आपल्या भेटीस आणून दिला आणि प्रेक्षक वर्गाची एक अतुट गर्दी आपल्याला मैदानावरती पाहायला मिळते.
तर निश्चितच किसन डुमणे आणि श्याम भगत आपण पंचांच्या भूमिकेमध्ये आपण मैदानाच्या आतमध्ये चला अशी ऑर्गनायझर कमिटीची विनंती आहे. आपण आयोजकांना सहकार्य करा प्लीज.
तर चापेवाडी संघाचा विजयला विनंती करा आपण लगेचच या आणि संघनायक टॉस केला जाईल.